महाराष्ट्रात हिंदी सक्तीविरोधात सध्या नव्याने आंदोलनात्मक वातावरण तयार होतंय. यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आक्रमक भूमिका घेतली असून marathi माणसावर हिंदी लादू दिली जाणार नाही असा स्पष्ट इशारा त्यांनी दिलाय. याच पार्श्वभूमीवर 5 जुलै रोजी मुंबईमध्ये भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आलंय. याशिवाय uddhav thackeray यांच्याकडून 7 जुलैला मोर्चा काढण्यात येईल अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली होती. मात्र त्यानंतर आता आज 27 जून रोजी सकाळीच ठाकरे सेनेचे खासदार sanjay raut यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून मोर्चाबाबत एक सूचक भाष्य केलंय. नेमकं ते काय म्हणालेत आणि त्यावरून राजकीय गदारोळ कसा माजलाय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी सक्तीच्या विरोधात एकच आणि एकत्रित मोर्चा निघेल, ठाकरे हे ब्रँड आहेत असं ट्विट sanjay raut यांनी केलंय. याशिवाय sanjay raut यांनी Raj Thackeray आणि uddhav thackeray यांचा एकत्र फोटो सुद्धा अपलोड केलाय. त्यामुळे हिंदी सक्ती विरोधात दोन्ही बंधू एकत्र येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. sanjay raut यांनी ठाकरे बंधू एकत्र मोर्चा काढण्याबाबत पहिलं ट्विट हे मराठीत केलं. त्यानंतर लगेच sanjay raut यांनी इंग्रजीत दुसरं ट्विट करत थेट केंद्रीय मंत्री अमित शहा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टॅग केलंय. जय महाराष्ट्र म्हणत there will be a single and united march against compulsory Hindi in Maharashtra schools, Thackeray is the brand असं ट्विट करत sanjay raut यांनी अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांना टॅग केलंय. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आल्याची बातमी दिल्लीपर्यंत पोहोचणार असल्याचं चित्र आहे. uddhav thackeray आणि Raj Thackeray गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्यातील जवळीक वाढल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. मात्र प्रत्यक्ष पावलं उचलली जात नव्हती. हिंदी सक्तीचा मुद्दा हे त्या जवळकीचं पहिलं कारण ठरत असल्याचं स्पष्ट होतंय. मनसेच्या मोर्चासाठी sanjay raut यांना जे निमंत्रण देण्यात आलंय त्यामध्ये 6 जुलैला येणाऱ्या आषाढी एकादशीचा उल्लेख करत धार्मिक कारणांमुळे 5 जुलैलाच मोर्चा घेणं गरजेचं होतं, त्यामुळे आपण मराठीच्या प्रश्नांसाठी एकत्र या असं सांगण्यात आलेलं. marathi अभ्यासक डॉक्टर दीपक पवार यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानात स्वतंत्र मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याला शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांनी सक्रिय पाठिंबा जाहीर केला होता. त्यामुळे एकाच विषयावर दोन वेगवेगळे मोर्चे होणार का की शिवसेना मनसेच्या मोर्चात सामील होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असताना sanjay raut यांनी केलेलं ट्विट लक्षवेधी ठरलंय.
हिंदी भाषा सक्तीविरोधात आज 27 जूनच्या सकाळी sharad pawar यांनी कोल्हापूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत भाष्य केले. पहिली ते चौथी या प्राथमिक इयत्तांसाठी हिंदी सक्ती योग्य नाही. सरकारने तिथे हिंदीचा हट्ट करू नये, पण पाचवी पासून हिंदी भाषा येणं हे विद्यार्थ्यांच्या हिताचं आहे. आज देशामध्ये 55% लोक हिंदी बोलतात. आज देशामध्ये दुसरी कोणतीही भाषा इतक्या मोठ्या प्रमाणावर बोलली जात नाही. marathi, कानडी, मल्याळम आणि बंगाली या भाषांचा वापर ठराविक लोकसंख्येकडून केला जातो. त्यामुळे हिंदीला दुर्लक्षित करून चालणार नाही, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक sharad pawar यांनी व्यक्त केलंय. sanjay raut यांनी ट्विट केल्यानंतर या मोर्चा संबंधित चर्चेची संपूर्ण माहिती त्यांनी दिली आहे. ते नेमके काय म्हणाले ते पाहूया.
7 तारखेत त्याने सहभागी व्हावं आमच्या मोर्चामध्ये, किंवा ही तारीख आपण 5 तारखेला करावी, ही 6 तारखेची आहे. त्यानुसार मी परत माननीय raj thackeray यांच्याशी चर्चा केली, त्यांना विनंती केली की असं असं शिवसेना पक्षप्रमुखांचं म्हणणं आहे. त्यांनी तात्काळ त्याला होकार दिला. त्यांचा फोन आला, परत चर्चा करून त्यांच्या सहकार्यांशी आणि म्हटले आपण 5 तारखेला हा जो मोर्चा आहे 6 तारखेचा तो आम्ही 5 तारखेला करू आणि आपण सगळे त्याच्यामध्ये सहभागी होऊ. हा राजकीय अजेंड्याशिवाय मोर्चा असेल, एकच अजेंडा marathi भाषा, कोणताही झेंडा नाही आणि आपण सगळे त्याच्यामध्ये marathi भाषिक म्हणून सहभागी होऊ. आणि त्याला माननीय uddhav thackeray साहेबांनी मान्यता दिली. त्याच्यामुळे 7 तारखेला जे शिवसेनेचं आंदोलन होतं ते आणि 6 तारखेला जे माननीय raj thackeray यांचं आंदोलन होतं त्याऐवजी दोघांचं एकत्र आंदोलन आणि मोर्चा हे आता 5 तारखेला निघेल. आता फक्त 5 तारखेला जी वेळ ठरवलेली आहे सकाळी 10, 10ची वेळ सोयीची नाही आहे. आम्ही त्या संदर्भात दोघे मिळून चर्चा करू आणि कुठून कुठे मोर्चा न्यायचा या संदर्भात आम्ही चर्चा करू. आता त्यांनी पूर्वीच्या त्यांच्या कार्यक्रमानुसार काही गोष्टी जाहीर केल्या, त्याच्यात सकाळी 10 ही वेळ कोणालाही सोयीची नाही मोर्चासाठी. लोक लांबून येतात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या मोर्चात लोक सहभागी होतील, त्यांना सोयीचं व्हावं म्हणून वेळेच्या बाबतीत काही बदल केले जातील. त्या संदर्भात मी आज बोलेन माननीय राजसाहेबांशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी, आणि वेळ आपण थोडी मागे पुढे करू आणि जागेचं नियोजन सुद्धा करू.
sanjay raut यांनी दिलेल्या माहितीनंतर मुंबई मनसे शहराध्यक्ष sandeep deshpande यांनी पत्रकार परिषद घेत विविध मुद्द्यांवर भाष्य केले. sandeep deshpande नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये marathi भाषेवर ज्या ज्या वेळेला आक्रमण होईल ते परतून लावण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण marathi माणूस हा एकत्र येऊन लढा देईल हा संदेश देशाला जाणं गरजेचं होतं. त्या दृष्टीने सन्माननीय राजसाहेबांनी पुढाकार घेऊन काल sanjay raut साहेबांना फोन केला, त्यांना हे सांगितलं की आपण एक मोर्चा काढला पाहिजे. मोर्चाच्या तारखांसंदर्भात थोडंसं मला असं वाटतं थोडे मतभेद होते, पण ते दूर करून शेवट 5 तारखेला मोर्चा करायचं ठरलं. त्याप्रमाणे 5 जुलैला हा मोर्चा होणार आहे आणि महाराष्ट्रातला marathi माणूस हा एकवटेल, देशाला जो संदेश जाणं गरजेचं आहे तो जाईल. आणि मला असं वाटतं की हा संयुक्त महाराष्ट्राचा जो लढा आहे त्याचा 2.0चा अवतार आहे.
राजकारण आणि झेंडे बाजूला ठेवून केवळ मराठीच्या मुद्द्यासाठी एकत्र या असं आवाहन Raj Thackeray यांनी केलेलं आहे. Uddhav Thackeray यांनी ते स्वीकारलंय, मात्र अन्य राजकीय पक्ष आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचलाय.
मला असं वाटतं हा जो मोर्चा आहे हा ना सन्माननीय राजसाहेबांचा आहे ना सन्माननीय उद्धव साहेबांचा आहे, हा marathi माणसाचा मोर्चा आहे आणि याचं नेतृत्व सुद्धा marathi माणूस करेल.
sharad pawar गटाचे आमदार rohit pawar यांनी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यावर आनंद व्यक्त केलाय. त्यांनी ट्विट करत म्हटलं आहे की मराठीसाठी दोन्ही भाऊ एकत्र येत असतील तर marathi मनांसाठी हा अत्यंत आनंददायी क्षण आहे. marathi माणूस आणि marathi अस्मितेसाठी एकत्र आल्यावर महाराष्ट्र द्रोह्यांना धडकी भरल्याशिवाय राहणार नाही, यात कुठलीही शंका नाही. त्यामुळे मोर्चाच्या आधीच सरकारला नमते घ्यावे लागेल, असं rohit pawar यांनी म्हटलंय. सामना या वृत्तपत्राच्या पहिल्याच पानावर आज उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषदेच्या फोटोच्या बाजूला Raj Thackeray यांच्या पत्रकार परिषदेचा फोटो छापून Raj Thackeray यांनी दादांचा भुसा केला अशी बातमी सामनाने आज छापली आहे. सामनाच्या पहिल्याच पानावर ठाकरे बंधूंचा आजूबाजूला फोटो छापून हिंदी सक्ती आणि त्रिभाषा सूत्र विरोधी आंदोलनाची बातमी देण्यात आली आहे. हिंदी सक्ती आणि त्रिभाषा सूत्र विरोधात उद्धव ठाकरेंच्या भूमिकेच्या अगदी बाजूला Raj ठाकरेंची भूमिकेची बातमी सामनाने छापली आहे. त्यानंतर sanjay raut यांनी केलेलं बोलकं ट्विट चर्चेचा विषय बनलंय. ठाकरे बंधूंच्या एकत्र मोर्चावर ठाकरे गटाचे खासदार arvind sawant म्हणाले आहेत की marathi माणसासाठी मी माझा व्यक्तिगत अहंकार बाजूला ठेवू शकतो, ते महाराष्ट्रापेक्षा मोठं नाही, असं Raj ठाकरेंनी विधान केलं होतं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी तेव्हा लगेच Raj ठाकरेंना प्रतिटाळी दिली होती. marathi भाषा, marathi संस्कृती आणि महाराष्ट्र यांचं हित पाहणाऱ्यांना आपण बरोबर घेतलं पाहिजे आणि अहित करणाऱ्या लोकांना सोडून उभं राहिलं पाहिजे. महाराष्ट्राचं अहित करणाऱ्यांनी विडा उचलला होता, त्यांनी बरेच प्रयत्न केले होते हा मोर्चा निघू नये, असं arvind sawant यांनी सांगितलंय. हिंदी सक्ती विरोधात हे असं सगळं सकारात्मक चित्र असताना नकारात्मक बाजू म्हणून भाजपाचे आमदार प्रसाद लाड याविषयी म्हणाले आहेत की marathi भाषेला आम्ही बोट देखील लावायला देणार नाही, हा आमच्या महायुती सरकारचा शब्द आहे. त्यामुळे ठाकरे ज्या पद्धतीच्या बाता मारत आहेत त्या भूलथापा आहेत. निवडणुकीच्या तोंडावर marathi माणसाला गाफील करून त्यांना फसवण्याचे काम करत आहेत.
marathi माणसाच्या मागे देवेंद्र फडणवीस यांचे सरकार खंबीरपणे उभे आहे. तसेच raj thackeray यांच्या मोर्चाला परवानगी देऊ नये या आशयाचे पत्र ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी शिक्षण मंत्री, पोलीस महासंचालक आणि पोलीस आयुक्त यांना दिलं आहे. हिंदी भाषा सक्ती झाली पाहिजे अशी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची भूमिका आहे. याआधी देखील raj thackeray यांच्या हिंदी विरोधी भूमिकेमुळे दोन गटात तेढ निर्माण होत असल्याचा आरोप गुणरत्न सदावर्ते यांनी केला होता. या संदर्भात दादर शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात raj thackeray यांच्या विरोधात तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली होती. Raj thackeray आणि uddhav thackeray यांनी या दोन्ही बंधूंनी पत्रकार परिषद घेत हिंदी भाषा सक्ती विरोधात मोर्चा करणार असल्याचं जी घोषणा केली त्याबद्दल आता चर्चा रंगताना दिसून येते. तर अशा प्रकारे हिंदी सक्ती विरोधात पुकारण्यात येणाऱ्या मोर्चाची सध्या संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा रंगल्याचं चित्र पाहायला मिळतंय. हा मोर्चा फक्त भाषेचा मुद्दा नसून marathi अस्मितेचा प्रश्न बनत चालला आहे. त्यामुळे या मोर्चातून marathi जनतेचा सूर ठरवला जाण्याची शक्यता आहे. आता ठाकरे बंधूंमध्ये प्रत्यक्ष एकत्र येण्याची शक्यता कितपत खरी ठरेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर सध्याची जी राजकीय स्थिती आहे आणि आता sanjay raut यांनी केलेल्या ट्विट प्रमाणे खरंच ठाकरे बंधू या मोर्चानिमित्त एकत्र येतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. यासोबतच कुठेतरी या मोर्चाला कोणाकडून अजून विरोध केला जाणार आहे का याबद्दल सुद्धा तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.